उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सतत आपल्याला उष्णतेचा त्रास, डोळ्यांची जळजळ किंवा पित्ताचा त्रास होतच असतो. म्हणूनच या सगळ्यांवर रामबाण उपाय म्हणून शरीराला थंडावा देणारं थंडगार जिरा सरबतची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. बनवायला सोपं आहे आणि या जिरा सरबतचं जे प्रीमिक्स आहे ते आपण एकदाच बनवून दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करू शकतो. तर हे जे प्रीमिक्स आहे तर आपण तयार करून ठेवल्यामुळे जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला पाण्यामध्ये घालून थंडगार सरबत पिण्यासाठी तयार करू शकतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी दोन चमचे सब्जाचे बी घेतलेत. तर बाजारामध्ये सब्जा दोन प्रकारचे मिळतात, एक काळ्या रंगाचे आणि एक अशा प्रकारचे हलकेसे राखाडी रंगाचे. तर आता यामध्ये पाणी घालून आपण हे भिजत ठेवणार आहोत. सब्जा आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी आहे, यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. त्यामुळे दररोज जर तुम्ही एक चमचा सब्जा भिजवून खाल्ला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आता तोपर्यंत इकडे आपण एका कढईमध्ये अर्धा कप जिरे घालूया. सर्व साहित्याचं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा कपाने घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा बडीशेप घालते. आपल्याकडे जो नाश्त्याचा चमचा असतो त्यानेच आपल्याला एक चमचा बडीशेप घालायचे. यामुळे सरबताची चव देखील वाढते आणि बडीशेप देखील आपल्या शरीरासाठी खूपच चांगली आहे. त्याचबरोबर आठ ते दहा काळी मिरी. तर आता आपण गॅस अगदी मंद करायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला हे जे जिरे आहेत ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, अगदी वास येईपर्यंत खमंग असा. तर jeera sarbat हे आपल्या शरीरासाठी अगदी पाचक ठरतो. जेव्हा पोटाची समस्या असते तेव्हा jeera sarbat हे खूपच चांगलं आहे. तर इथे जिरे चांगले भाजले गेले. तर आता आपण हे थंड करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी चांगली याची बारीक अशी पावडर बनवून घेतले, तुम्ही बघू शकता इथे. तर आता आपण इकडे एका कढईमध्ये पाऊण कप साखर घालायचे. ज्या कपाने आपण जिरे घेतलेले त्याच कपाने आपल्याला पाऊण कप साखर घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. पाऊण कप साखरेसाठी आपल्याला एक कप पाणी लागणार आहे. तर आता आपण ही साखर विरघळेपर्यंत आणि उकळी येईपर्यंत गॅस मोठा करायचा आणि हे हलवून घ्यायचं. तर इथे बघा साखर हळूहळू विरघळू लागले आणि पाण्याला देखील चांगली उकळी आले. तर आता आपण जी जिऱ्याची पावडर बनवून घेतलेली ती यामध्ये घालू आणि हे एकदा मिक्स करून घेऊया.
तर हे जे जिरा सरबत आहे ते आणखीन थोडंसं चविष्ट करण्यासाठी इथे मी पाव चमचा चाट मसाला घालते. चाट मसाला घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर असेल तुमच्याकडे तर नक्की वापरा. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ. काळं मीठ तुम्ही अवश्य वापरा, यामुळे आपला जो जिरा सरबत आहे त्याला एक छान अशी टेस्ट येते आणि अगदी बाजारमध्ये जसा जिरा सरबत मिळतो अगदी त्याची चव सेम लागते. तर आता हे आपण एक तीन ते चार मिनटं शिजवून घेतले. तर हे बघा इथे हलकंसं हे चिकटसर झालं आहे, जसं मध असतो अगदी तसंच हे हलकंसं चिकटसर लागतंय. तर आता गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपण गाळून घेऊया. तर इथे बघा हे जे जिरा सरबतचं प्रेमिक्स आहे मी हे गाळून घेते. तर अशा प्रकारची जी मोठी गाळणी असते त्यामधून हे मी गाळून घेतले. तर अगदी दाटसर असं हे प्रेमिक्स आपलं तयार झालं आहे, तुम्ही बघू शकताय आणि याला रंग देखील अगदी सुरेख आलाय. तर हे जे जिरा सरबतचं प्रेमिक्स आहे तुम्ही एखाद्या काचेच्या बाटलीमध्ये जर भरून ठेवलं तर दोन ते तीन महिनं आरामात टिकतं. तर आता यापासून आपण सरबत तयार करूया. तर इथे मी दोन ग्लास सरबत बनवणार आहे, त्यासाठी इथे मी दोन ग्लास पाणी घेतले. तर आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं जिरा सरबतचं प्रेमिक्स होतं ते घालूया. तर अगदी नाश्त्याच्या चमच्याने चार ते पाच चमचे आपण इथे हे प्रेमिक्स घालणार आहोत. तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. त्याचबरोबर आपण जे सब्जाचे बी भिजवून घेतलेले ते देखील छान असे भिजले गेलेत. तर यामधले मी दोन चमचे सब्जाचे बी या सरबतामध्ये घालते. त्याचबरोबर इथे मी अर्धा लिंबू घेतला आहे आणि यामधला आपण अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. तर इथे मी लिंबाचा रस देखील काढून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालू, यामुळे अगदी चटपटीत चव येते. आता हे आपण व्यवस्थित एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता हे जे सरबत आहे ते आणखीन थंडगार होण्यासाठी इथे मी काही बर्फाचे तुकडे देखील घालते. तर हे सरबत तुम्हाला गोड जर कमी वाटत असेल तर आणखीन तुम्ही यामध्ये थोडीशी साखर घालून हलवून घेऊ शकता. तर आता इथे आपलं हे थंडगार सरबत तयार आहे. हे आपण आता एका ग्लासमध्ये सर्व करूया. तर ग्लासमध्ये मी इथे एक चमचाभर सब्जाचे बी घालते. तुम्हाला आवडत असेल तर आत्ता घाला, नाही घातलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर अगदी छोट्या लिंबाच्या फोडी आणि तयार करून घेतलेलं सरबत घालायचं. जर तुमच्याकडे पुदिन्याचे पाने असतील ते देखील बारीक अगदी चिरून जर यावरती घातले तरी देखील त्याची चव अप्रतिम लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.